अहो महाराज तुम्हाला मळ्यात याच्याकरता मी ब- बोलील आज की आपल्या भावाला सोयरीक पाराव चार वर्ष झाली लग्नच नाही त्याचं.
हा बोला ना शंकरराव काय करावं भाऊ सोयरिकीचं लय अवघड झालं.
सोयरिकेचे विषय म्हणजे ना इतके गौण झालेले आहेत ना.
पैसे देऊन व्हाय ना हो.
हा ना.
तुमच्या पाण्यातली असली तर पा.
काय नाही आता मी हाई हिंडते फिरते काय बघू.
बरं बरं मला एक फोन आलाय जरा. हॅलो. हा आलो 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 लगेच आलो. मला एक फोन आलाय जरा अर्जंट, येतो मी परत.
बरं लवकर या मग, आम्ही तोवर चर्चा करतो तवर इथं थोडी हा कसं योगेश
बरं.
काय अवघड आहे भाऊ सोयरिकीचं
शंकररावच्या भावाला मुलगी भेटाना म्हणल्याच्या नंतर थोडं अवघड झालंय बुवा आता काय थोडेसे गहनच विषय आहे ते दर्शिका आता.
एवढी प्रॉपर्टी असून गण विषय झाला शिवाय पोराला व्यसन नाही.
व्यसन नाही काय नाही, चांगला मुलगा आहे राव दर्शिक.
हे बघू आपण शंकरराव
नाही थांब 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 ती येडं आलं हे भू कोणकड वाट चुकली?
चाललं होतं तिकडे गावाला.
गावात?
हा.
मग इकडं काय काम काढलं?
ते तुमचं सोयरिकेचं ऐकू आलं कानावर, म्हणलं सर यांचं काय चाललंय सोयरिकेला पा अहो सगळी ठोवा लागली सगळीकडे व्यवस्थित कानपूर लाईन.
लयच कानपूर लाईन बॅक रे बाबा. हा हा का?
आणि तुम्ही काय सोयरिकी जमाव? अहो सतराशे साठ सोयरिका आपण जमी जमिल्या जमिल्यात जवळजवळ चाळीस लोकांचे परपंच सोयी लावले आपण.
हा हा बघ यशान याच्याकडे सोयरिकीचे ठेपे आहेत.
आणि तुम्हाला अजून तुम्हाला सोयरिकी शेप सापडा ना ठेपा सापडा नाही सोयरिकेचा
अरे काय हा
सांग बरं सांग बरं सांग बरं ठेपा दे बरं एखादा.
अहो ताला ठेपा आहे आपल्याकडे अरे लय ठेपा पोरग काय करते पण हा इंजिनियर आपल्याकडे एकदम सुपरदस्त एकदम
तुझ्याकडं पोरग इंजिनियर इंजिनियर मग
सांग बरं ठेपा एखादा.
आपली ती रानू मंडल.
रानवंत अरे नको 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 काय योगेश.